महाराष्ट्र बंदमध्ये शहरातील वाहतूक संघटना कृती समितीच्या वतीने सहभाग घेतला जाणार आहे.
महाविकास आघाडीच्या वतीनं बदलापूर घटनेच्या निषेधार्थ शनिवारी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. सोलापूर शहर जिल्हा वाहतूक संघटना कृती समितीच्या वतीनं वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या कार्यालयात बैठक घेऊन शनिवारच्या बंदमध्ये सर्व रिक्षाचालक सहभागी होऊन 100% रिक्षा बंद करून महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी होणार असल्याची माहिती वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी दिली.
सर्व रिक्षाचालक बांधवांना ऑटो रिक्षा संयुक्त कृती समिती यांच्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे की 24 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 ते रात्री 8पर्यंत आपण सर्व रिक्षा बंद ठेवायचे. बदलापूरमध्ये झालेली जे अमानुषीय घटना त्याच्या विरोधात आज हे आंदोलन आपण पुकारलेलं आहे, बंदचं आंदोलन कृती समितीच्या माध्यमातून. तर तरी सर्व सोलापुरातील आणि महाराष्ट्रातील महासंघाशी जुडलेले सर्व रिक्षाचालक बांधवांनी या कडकडीत बंदमध्ये सहभाग नोंदवा आणि आपली माणुसकीची एक मिसाल दाखवून द्या. जे घटना अमानवीय आहे, कलंक लागलेला आहे, पूर्ण माणुसकीला कलंक लागलेला आहे. 24 ऑगस्ट 2024 सकाळी 8 ते रात्री 8पर्यंत बंद, रिक्षा बंद करण्याचं आवाहन आम्ही सर्व रिक्षा चालकांना सर्व संघटनांनी मिळून एकजुटीने आवाहन करत आहे. तरी आपला सहभाग नोंदणं खूप आवश्यक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.